आता तर तुम्ही तुम्ही म्हणा, तुमचे नेते म्हणा, आमच्या नेत्यांना जरा गोळ्या घालतो म्हणल्यात, या असं कुठं चालतं का? आमच्या सुधीर दादाला आता काल परवा धमकी आली होती, गोळ्या घालून म्हणतो, इथं काय पिस्तुलाच्या गोळ्या घालायचेत का? जर गोळ्या घाल, धमका असली ना, जो म्हणलं ना गोळ्या घालतो तर गोळ्या घाल, आधी माझ्यावर प्रयत्न कर, मग आमच्या बड्या नेत्यावर प्रयत्न कर. या असं दादागिरी चालणार नाही, दादागिरी खपवून घेणार नाही, असं मी शरद पवार, शरद पवार गट, रोहित पवार गट, थोडीफार राहिलेली मुठभर चिमटभर राहिलेली राष्ट्रवादी यांना सांगतो. आणि आमच्या आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी कुठल्या व्हॉट्सअपला जर पोस्टर टाकीत असले कुणी, जर त्याला जर कुणी फोन करून दम दिला तर त्याच्यावर शंभर टक्के कार कारवाई केली जाईल. आणि आमच्या नेत्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना जर कुणी त्रास दिला, परत सांगतो, जर कुणी त्रास दिला तर तुमच्या ती तुतारी फुकतानी त्या तुतारीची हवा शंभर टक्के मागून हवा काढल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे नीट नीट वागा, लोकांना सहकार्य करा. आणि तुम्ही काम तर कोणाचंच करीत नाही, तुमचे पदाधिकारी सांगा एक तरी काम करते कोणाचं. मी कसं दिवसभर टिपे देतो, शेतकऱ्याच्या बांधव जातो, शेतकऱ्याचे कोणते नाही ना तिपर्यंत सोडून देतो, तेही फुकट. तसं तुमचं कार्यकर्ते अजिबात नाही, हिरबळ लोकांना दम देण्यात व्यस्त असतात, भारतीय जनता पार्टीवर टीका करण्यात व्यस्त असतात. त्याच्यामुळे त्रास हातून इथं इथून पुढे त्रास दिला, फोन करून दम दिला तर तुमच्या त्या तुतारीची मागून हवा काढल्याशिवाय राहणार नाही, असं मी सांगतो. सत्यमेव जयते, रामकृष्ण हरी.